नमस्कार, मी तृप्ती कदम. Big TV मराठीवरती आपल्या सर्वांचं स्वागत. आपण पाहत आहात Big TV Marathi. मी तृप्ती कदम. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
चर्मकारांच्या प्रश्नासंदर्भात माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे यांची सह्याद्री अतिथीगृह मुंबई येथे सकारात्मक बैठक, बहुसंख्य प्रश्न मार्गी लागणार. सोमवार रोजी चर्मकार विकास संघाचे प्रदेशाध्यक्ष संजय खामकर, मुंबई प्रदेशाध्यक्ष सुभाष मराठे, नगरसेविका आशाताई मराठे, महिला प्रदेश कार्याध्यक्ष पूजा कांबळे व समाजाचे ज्येष्ठ नेते वसंतराव धाडवे आणि सामाजिक न्याय विभागाचे सेक्रेटरी सुमंत भांगे, चर्मोद्योग महामंडळाचे व्यवस्थापकीय संचालक धम्मज्योती, बार्टीचे व्यवस्थापकीय संचालक सुनील वारे, मुंबई महानगरपालिका आयुक्त तसेच संबंधित प्रशासनातील अधिकारी व संघटनांच्या अध्यक्ष पदाधिकारी यांच्या समवेत चर्मकारांच्या प्रश्नासंदर्भात माननीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्याशी संघटनांच्या पदाधिकारी यांच्याशी चर्चा होऊन समाजाचे प्रश्नांसंदर्भात सकारात्मक चर्चा झाली असून अनेक प्रश्न संबंधित अधिकारी यांनी मार्गी लावण्याचे आदेश आहेत. ते असे: गुरु गोविंद रविदास महाराज यांच्या जयंतीची शासकीय सुट्टी जाहीर करण्यात यावी, तसेच चर्मोद्योग महामंडळाचे सर्व थकीत कर्ज बिनशर्त माफ करावे, पुढील कर्ज जाचक अटी रद्द करून सरळ पद्धतीने देण्यात यावे, तसेच संत गुरु रविदास महाराज यांचे विश्वविद्यापीठ महाराष्ट्रात स्थापन करण्यात यावे. गटई कामगारांना महानगरपालिका, नगरपालिका, नगरपरिषद, ग्रामपंचायत स्तरावर पीच परवाना व अपघात आरोग्य विमा देण्यात यावे. तसेच देवनार मुंबई येथील महामंडळाच्या जागेत आंतरराष्ट्रीय दर्जाचे आधुनिक लेदर हब, क्लस्टर व प्रशिक्षण व जागतिक दर्जाचे विक्री केंद्र तसेच हॉस्टेल उभारण्यात यावे. तसेच महाराष्ट्रातील बांद्रा मुंबई येथील एकमेव चर्मकला महाविद्यालय पूर्ववत करून लेदर इंजिनिअरिंग पदवी व इतर लेदर कोर्सेस सुरू करण्यात यावे. तसेच चर्मोद्योग महामंडळ तसेच चर्मकार कल्याण आयोग यांचे अध्यक्ष व संचालक मंडळ तात्काळ नियुक्त करण्यात यावे. तसेच चर्मोद्योग महामंडळ यांच्यामार्फत विद्यार्थी यांच्या सर्वांगीण विकासासाठी विविध शैक्षणिक उपक्रम राबवण्यात यावे. चर्मोद्योग महामंडळाच्या सुवर्ण महोत्सवी वर्षानिमित्ताने मुंबई येथे संत रविदास महाराज यांची जयंती साजरी करताना राष्ट्रीय चर्मोद्योग प्रदर्शन व चर्मकार समाजाचा विकास मेळावा तसेच मागील 4 वर्षाचे संत रविदास महाराज पुरस्कार वितरण समारंभ घेण्यात यावा. अशा अनेक समाजांच्या विकास, न्याय हक्क आणि समाजाच्या महत्त्वपूर्ण प्रश्नांवर सकारात्मक चर्चा होऊन शासन स्तरावर अनेक विषय लवकरात लवकर मार्गी लावण्यासाठी मार्ग मोकळा झाला असून चर्मकार समाजाला पुढील काळात न्याय मिळेल अशी खात्री मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी दिली.